आपलं नाव काय?
आपलं नाव संजय रामराव देशमुख, उंचखडक बुद्रुक. मी 5 वर्ष उंचखडक बुद्रुकचा सरपंच राहिलेलो आहे आणि उत्कृष्ट शेती करतोय आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्यात मी जवळजवळ 33 वर्षापासून सर्व्हिस पण करतोय.
किती टोमॅटो आणलेत?
जवळजवळ 150 गाड्या जाळी आणली.
150 जाळी आणली.
गाडी.
हा, किती एकर टोमॅटो केले होते?
आपण जवळजवळ 12 एकर टोमॅटो केलेले.
12 एकर टोमॅटो केले होते. आणि काय किती खर्च आला असेल 12 एकर टोमॅटोसाठी?
जवळजवळ 10 एक लाख रुपये खर्च आला.
10 एक लाख रुपये. किती काडी लावली होती आपण टोमॅटोची?
जवळजवळ 1 लाख काडी लावली.
1 लाख काडी स्वतः तुम्ही लावलेली आहे?
स्वतः लावलेली.
आणि आता खर्च निघालाय का नाही टोमॅटोचा?
खर्च जवळजवळ निघाला असं. आता जरा पावसामुळे जरा प्रॉब्लेम आला, गारपीट झाली, पावसामुळे नुकसान झालं, त्याच्यामुळं कमी झालं. पण दरवर्षाच्या तुलनेत थोडं यंदा पैसे कमी झाले.
काय एवढे बाजार म्हणजे जेवढं नुकसान झालंय, पण बाजार भाव वाढा ना, असं का वाटू राहिले? असं गगनाला भेटले पाहिजे होते आज बाजार भाव, आज कमी भेटू राहिले.
आज कमीत कमी 1000 रुपये झाले पाहिजे होती माझ्या अंदाजानुसार. पण आज त्या पावसामुळे मार बसल्यामुळे माल डॅमेज होऊ राहिले, पुढे जाऊ नाही राहिले, त्याच्यामुळे थोडं मार्केट चढू राहिलं नाही. त्याच्यामुळे नाही झालं तर खर्च अर्थ सुटतील एवढंच
अपेक्षा. आता पुढचं पिकाचं काय नियोजन असणार आहे?
पुढच्या पिकाचा असा पावसाळी कोबी, फ्लावर, चवळी, भोपळा असं वेगवेगळे आयटम करून करणार, काही ऊस करायचं, कारण आता ऊस सुद्धा वळलं पाहिजे, कारण हे भाजीपाल्यात सुद्धा लय परवडलं असं वाटून नाही राहिलं. आजार जास्त झाले पिकांना, उष्णता जास्त वाढू राहिली.
शेती
जवळजवळ टोमॅटोला 37 टेम्परेचरपर्यंत टोमॅटो जमतो. आता यंदा टेम्परेचर 42 किंवा 45 पर्यंत गेलंय, म्हणजे हा टोमॅटो जमण्याच्या पलीकडे टेम्परेचर जाऊ राहिले.
खर्च वाढ राहिला.
खर्च वाढू राहिला आणि माल निम्माच निघू राहिला. जिला 1000 जाळी आहे ते 500 निघू राहिली.
पॅकेज सोडून शेती वळू राहिले तरुण वर्ग, त्यांना काय आपण संदेश देऊ इच्छिता?
तरी बी शेती जर काटकसरीनं नियोजनबद्ध केली तर शेती काही तोट्यात नाही. पण एखाद्या वर्षी तोट्यातही येईल म्हणून मग आपण परत तोटा तोटा म्हणून चालणार नाही. पुढे बी तोटा झाला, पुढं काय पीक करायचं, काहीतरी वेगळ्या जोमानं वेगळं पिकं घेऊन काही जोडधंदे करून आपण त्यात उतरलं पाहिजे.
टोटल शेतीवर अवलंबून नाही राहिलं पाहिजे का?
हा टोटल शेतीवर अवलंबून राहता येणार नाही.